पहा, मी इथं मेहंदी काढलेली आहे. असं म्हणतात की भावाच्या बहिणीनं मेहंदी काढायची असती, त्याच्यामुळं मी इथं मेहंदी काढलेली आहे. आपल्याकडं नागपंचमी आहे, त्याच्यामुळे मी मेहंदी काढली आणि मला मेहंदी काढायला खूप आवडती. पाठीमागच्या साईडने जास्त मेहंदी काढायला आवडते, त्याच्यामुळं मी अशी डिझाईन काढलेली आहे. कमेंटमध्ये सांगा मला. पहा, अशी रंगलेली पण आहे माझी मेहंदी. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आज आपला सकाळचा टिफिन बनवला आहे मी. वरण भात, फ्लावरची भाजी, पोळ्या, तांदूळ का भाजी असं बनवलं आहे. आज काही मी भाज्या वगैरे शेअर नाही करणार आहे, कारण दोन तीन दिवस झालं तब्येत पण बरोबर नाही आहे आणि दिवसभर कसं धावपळ, उभं राहून काम राहतं, त्याच्यामुळं थोडंसं गुडघ्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळं आज एवढं काही दाखवत नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास पहा, ही समोरची डिझाईन काढलेली आहे हाताची समोर. आणि इथं मी भेंडीची भाजी वगैरे केली आहे, मसाला भेंडी. आणि ही मशीन आणली आहे, गुडघ्याला त्रास होतोय, दुखते, मसाज मशीन आणलेली आहे. दोन तीन दिवस झालं ऑइल वगैरे लावून मसाज करते, हे चोळ ते चोळ, पण तरी एवढं काही फरक नाही जाणवते. आणि गोळ्याचं पण रिॲक्शन येतं, त्याच्यामुळं गोळ्या पण खायच्या टाळते. हे मशीन आणले, ऑनलाईन मागवलं होतं, पण आता आले. पाहू आता ह्या मशीनने काही फरक पडतो आहे का, काय होतं आहे का. हे जर असं बटन दाबून हे जे चालू होती स्पीड वगैरे, जसे जसे बटन दाबू तसे तसे त्याची स्पीड चालू होते आणि कमी पण होते, जशी लाईट लागन तसे. छान आहे मशीन तर. आणि हे मारून पण पाहिले हाताला वगैरे, व्हायब्रेशन वगैरे छान होते त्याचं. बघू आता ते ह्याने किती फरक वाटतोय, काय वाटतंय. आणि हे जे आहे हे आपल्याला गुडघ्याला वगैरे, हाताचे कोपरे त्याच्यासाठी हे आहे. आणि बाकीचे दु दुसरे नोजल आहेत ते वेगवेगळ्या खांद्यांना, डोक्यांना असं वेगवेगळ्या ह्याच्यासाठी आहे. पहा, इथं आपण आहे ना ही शेव जी आहे ही दूध शेवभाजीला शेव वापरत असतो. प्रत्येक म्हणजे शेवभाजीची वे शेव आहे ती थोडी लाल आहे, वेगळी आहे आणि ही दूध शेवभाजीची आहे. ही जी बारीक शेव आहे ही आपण रसा पोहे, मसाला पापड ह्याच्यासाठी वापरत असतो ही बारीक शेव. आणि हे फरसाण आपण मिसळ, आणि कढी भेळ वगैरे असं बनवतात, त्याच्यासाठी ही शेव वापरतात. आणि हे मसाला चहा मसाला आहे हा नाशिक चहा मसाला. हे मसाला थोडा जरी चहामध्ये टाकलं तरी छान चहा लागतो. शाळेतले सर लोक येतात चहा वगैरे प्यायला, कोणाला आल्याचा चहा लागतो, कोणाला चहा मसाला वेगवेगळं. आणि हे कॉकरोच पावडर आहे. आपल्या घरात जरी किती स्वच्छता असली, किती काही असलं तर बाहेरच्या आपण जर फ्लॅटमध्ये राहत असो, बाहेर आजूबाजूच्या घरामधले पण कधी कधी कॉकरोच आपल्या घरामध्ये इकडं तिकडं पळत राहतात. त्याच्यामुळं मी संध्याकाळी आपली ही दारामध्ये आणि खिडक्यांच्या साईडने टाकत असते, कारण आपल्या पलीकडून सगळे जेंट्स लोकच राहतात, त्यांच्याकडे साफसफाई करायला पण कोणी नसतं, काही नसतं. तर मग एकात दुसरं ये आलं काही झालं त्याच्यापेक्षा पावडर टाकून दे, शंभर टक्के रिझल्ट आहे त्या पावडरचा. स्प्रेला वगैरे पैसे घालवण्यापेक्षा पावडर साठ रुपयेच किंमत आहे आणि ती परवडती पण. हे पहा, इथं आपले जे पापड आहेत उडदाचे आणि हे एकदम छान आहेत. हे आपले छोटे पापड, डिस्को पापड. कधी कधी हे पापड पण तळून देत असते मेसच्या मुलांना, आपले ताटांना वगैरे. आणि हे खालचा जे आहे उडदाचा आणि दुसरा आहे तो पण उडीद मिक्सच आहे. एक किलोचं पॅक आहे दोनशे सत्याहत्तरचे, तर आपल्याला दोनशे तीस रुपयाला दिलेला आहे. आणि हे पापड आहेत ते तीनशे रुपये किलो आणि हे जे हात लावलेले आहे ते दोनशे रुपये किलो. हे पहा, जिरा आणि मिरचीचे पाक पापड आहेत तिखट. हे पण खायला खूप छान लागतात भाजून आपण जेवताना. व्हिडिओ आवडल्यास.